પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ. પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ.
गुजरातच्या अहमदाबादवरून लंडनला जाणारे प्रवासी विमान टेक ऑफ केल्यानंतर दुर्घटनाग्रस्त झाले आहे. हे विमान उड्डाण करताना कशा प्रकारे खाली कोसळले याचे दृश्य आपण आता पाहत आहात. एका इमारतीवर हे विमान पडले असून विमान पडल्यानंतर त्याचे अक्षरशः तुकडे झाले असल्याचे दिसत आहे. अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या बोईंग 787 या विमानात 242 प्रवासी आणि कर्मचारी होते. या विमानाने दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी अहमदाबादवरून उड्डाण केले होते. या विमानामध्ये 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक आणि 7 पोर्तुगीज नागरिक प्रवास करत होते. याच विमानाने गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा प्रवास करत होते अशी माहिती मिळत आहे. या विमान दुर्घटनेत अनेकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून या दुर्घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती airindia विभागाकडून देण्यात आली आहे.
બોડી પર ના રાખતા, રવા દે.